नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुडझेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील one at a time हा लेसन मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि हा लेसन जो आहे तो समजून घ्या. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थ्यांनो, one at a time म्हणजे एका वेळी एकच. Listen carefully and read with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्याबरोबर वाचा. Priya liked sweets. Her granny had a jar full of sweets. She gave Priya one sweet at a time, but Priya wanted more, many many more. विद्यार्थ्यांनो, याचा अर्थ असा आहे, Priya liked sweets. प्रियाला गोड आवडतं. Her granny had a jar. तिच्या आजीकडे एक जार आहे म्हणजे बरणी आहे, ज्याच्यामध्ये फुल ऑफ स्वीट्स, जी की गोडाने भरलेली आहे. She gives Priya, प्रियाला ते हवंय ते देत होती, one sweet at a time, but Priya wanted more. आजी प्रियाला एकावेळी एक स्वीट म्हणजे गोळी देत होती, पण प्रियाला खूप पाहिजे होते आणि भरपूर भरपूर खूप पाहिजे होते. She quickly put her hand in the jar of sweets. तिने पटकन त्या जारच्या म्हणजे त्या गोडच्या भरणीमध्ये हात घातला. She took 1, 2, 5, 10, many. आणि तिने हातामध्ये 1, 2, 5, 10 अशा भरपूर गोळ्या उचलल्या. But her hand was stuck in the jar. पण तिचा हात आता त्या भरणीमध्ये अडकला होता. She could not take it out. आणि तिला तो निघतच नव्हता. She began to cry. आता ती रडायला लागली. Oh, what shall I do? आता मी काय करू, असं म्हणून तिने रडायला लागली. Let go of the sweet, said her granny. आजीने सांगितलं की ते गोड जे आहे हातातलं, गोळ्या ज्या आहेत ते सोड, असं आजी म्हणाली. Priya let go of some sweets. आता प्रियाने हातातील काही गोळ्या खाली सोडल्या होत्या. Still her hand would not come out. तरीसुद्धा तिचा हात बाहेर येत नव्हता. She let go of some more sweets. तिने परत थोड्याशा काही गोळ्या हातामधून सोडून दिल्या. Now there was only one her hand. आता तिच्या हातामध्ये फक्त एकच गोळी होती. Her hand came out of the jar easily. आणि आता तिचा हात बरणीच्या बाहेर सहजपणे आला होता. She began to smile. तिनं हसायला लागली. And looked at her granny. आणि तिच्या आजीकडे बघितलं, स्माईल करून आजीकडे बघितलं. Granny smiled to Priya. Priya said, now I will take only one at a time. आता आजी पण तिच्याकडे बघून हसत होती आणि आता प्रिया काय म्हणते की आता मी इथून पुढे आजी एका वेळी एकच गोळी घेईन. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा लेसन हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.